Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
खरोखर लायकी नव्हते म्हणून त्यांनी उमेदवारीचे अर्ज होते ते अठरा एप्रिल पासून मिळणार होते. त्यांनी सतरा एप्रिलला आम्हाला सांगितल्यानंतर आयत्या वेळेस आमच्याकडे कुठल्याही प्रकारचा उमेदवार नव्हता. परंतु दोन हजार एकोणीस मध्ये चाळीसगाव तालुक्याचे वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष युवराज भीमराव जाधव उर्फ संभाप्पा हे त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचं काम करत होते आणि आजपर्यंत सुद्धा ते पक्षाच्या संपर्कात होते. मागच्या वेळेस विधानसभेला त्यांनी चाळीस हजार मतदान घेतले होते आणि लोकसभेला दहा हजारच्या आसपास मतदान घेतलं होतं. ह्या अनुषंगाने साहेबांना आम्ही सांगितलं की बुवा आम्हाला हा उमेदवार चांगला आहे आणि सर्व पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना परिचित आहे, असा आम्ही अट्टहास केल्यामुळे युवराज जाधव संभाप्पा यांना ह्या ठिकाणी जळगाव लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे, हे मी आपल्याला एक प्रामाणिकपणे सांगू इच्छितो. तसंच काल परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये आमच्या उमेदवारावरती जे काही विरोधी पक्षाने ॲलिगेशन केलेले आहे त्या संदर्भामध्ये जळगाव लोकसभेचे वंचित आघाडीचे उमेदवार माननीय संभाप्पा जाधव हे आपल्याला पुढील भूमिका त्यांची मांडतील अशी मी त्यांना विनंती करतो.
पहिले तर मी आपला करतो, काल माझ्यावर जे आरोप केले गेले माननीय सावंत साहेबांनी की की जे गोरे, त्या गोरेंच्या नावाचा तो स्टॅम्प दिलाय. मी सांगू इच्छितो आपल्यांना की भूषण भोसले सी ए आहे, ते नामचीन आहे. त्यांच्याकडं आमच्या जळगाव जिल्ह्याचे तालुक्यातले फॉर्म भरतात. तसंच मी त्यांच्याकडं फॉर्म भरण्यात दिला. फॉर्म देताना त्यांना मी सांगितलं मला वेळ कमी आहे, तुम्ही तो फॉर्मचं सर्व बघून घ्या. त्यांनी बघितलं, तो गोरे त्यांच्याकडे कामाला आहे असं आता आम्हाला माहीत आहे, माहीत पडलं. परंतु भूषण भोसले सीए यांच्याकडं मागचे जे आमदार, जे आत्ताचे खासदार होते माजी उमेशदादा पाटील, त्यांनीही तिथं फॉर्म भरलेला आहे व ग्रामपंचायत नगरसेवक त्यांच्याकडं सर्वजण फॉर्म भरतात, म्हणून मी तिथं फॉर्म भरला. दुसरी, त्यांनी माझ्यावर फोटोचं ॲलिगेशन केलं.
मी चाळीसगाव शहरातला वीस वर्षापासून सामाजिक चळवळीचं व राजकीय क्षेत्राचं काम करतो. बाळासाहेबांनी मला जी जबाबदारी दिली मी ती प्रामाणिक करतो. त्यांनी जो फोटो दाखवला की चाळीसगावचे आमदार यांच्यासोबत माझे फोटो व काही राजकीय पक्षात, मी सांगू इच्छितो त्यांनी जो माझ्यावर ॲलिगेशन केलं तसंच त्यांचे उमेदवार करण भाऊ पवार हेही आमदार साहेबांसोबत फोटो आहे.
चेहरा.
आता सावंत साहेबांनी उत्तर द्यावे. तसेच जे उमेदवार आहे करण भाऊ पवार त्यांचे पारोळ्यात एक बहार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव एक बहार आहे. मी सावंत साहेबांना आवाहन करतो की तुम्हाला पारोळ्या येथे छत्रपती नावाचा जो बहार आहे, उद्धव बाळासाहेब शिवसेनेला हा छत्रपती शिवरायाचा अपमान आहे का नाही हे त्यांनी सांगावे. जे आमच्यावर जे आरोप करताय त्यांचा जो उमेदवार आहे करण पवार, हे पहिले आठ पंधरा दिवसापूर्वीच बीजेपीत होते आणि बीजेपी पण नंतर ते आता शिवसेना बाळासाहेब यांच्या पक्षातून लढत आहे. त्यांना मी सांगू इच्छितो, शिवसेना आणि बीजेपी उद्धव बाळासाहेब ठाकरेजी ही एका बाजूचे दोन नाणे आहे. त्यांनी लिहून द्यावा की मी आज शिवसेनातर्फे लढतोय, उद्या बीजेपीत जाणार नाही. वंचित बहुजन आघाडी हा बीजेपीचा शत्रू आहे आणि त्यांचा विरोध करत आहे आणि त्याच माणसाला यांनी तिकीट दिलं. आम्ही यांच्या दोघांचा आज वंचित बहुजन आघाडी पुऱ्या महाराष्ट्रभर देशभरामध्ये श्रद्धेय बाळासाहेबांच्या माध्यमातून जी वंचित बहुजन आघाडी आज क्रमांक एक वर चालत आहे, या दोघी प्रस्थापित पक्षांना वंचित बहुजन आघाडीची धडकी भरली आहे, यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, म्हणून आमच्यावर असे बिनबुडाचे आरोप करत आहे. त्या आरोपाला काही तथ्य नाही. मी सावंत साहेबांना आवाहन करतो, त्यांनी एक असा विषय वापस घेतला की जे अनुमोदक सूचक आहे ते बीजेपीचे आहे. मी सावंत साहेबांना तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की ते बीजेपीचे एकही सदस्य बीजेपीचा निघाला जे सचिव की मी आत्ताही ह्या ज्या उमेदवारीचा राजीनामा देतो, नाहीतर त्यांनी पुरावा करावा, त्यांनी राजीनामा राजीनामा द्यावा. आणि जो पक्षाचा मी कुठंतरी एखादी बीजेपीचा कुठलाही सदस्य असन, मी व माझ्यासोबत जे अनुमोदक सूचक आहे त्यांनी पुरावे दाखवावे, नाहीतर त्यांनी राजीनामा द्यावा.
आप ओरली बताइए क्योंकि सबको कैमरे में नहीं दिखाई देगा.
तर करण पवार हे स्वतः उभं राहून सांगताय की जे चाळीसगावचे आमदार आहे बीजेपीचे मंगेश चव्हाण, हे यांचा माझ्यावर आशीर्वाद आहे, यांच्यामुळे मी नगराध्यक्ष झालो. आता हा तुमच्या समोर पुरावा आहे. बीजेपीचा बीजेपीला व उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जे उमेदवारांना आहे वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी पराभव त्यांचा दिसतोय, म्हणून आमच्यावर असे बिनबुडाचे आरोप करताय, एवढंच सांगू इच्छितो.